अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, येत्या 26 तारखेला काय आहे तर आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. मैत्रिणी, आपण सर्वच जण मनापासून वाट पाहत असतो या सप्ताह कालाची. मैत्रिणी, आपल्याला कोणताही सप्ताह काल पारायणासाठी मिळावा याची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. मग सप्ताह स्वामी प्रकट दिनाचा असो, दत्त जयंतीचा असो, पुण्यतिथीचा असो, असे काही विशेष 7 दिवस असतात त्याची आपण आवर्जून वाट पाहत असतो, कारण आपल्याला पारायणाला बसता यावं म्हणून. तर मैत्रिणी, हा सप्ताह काल जवळच आलेला आहे. 20 तारखेपासून, 20 एप्रिलपासून हा सप्ताह काल सुरू होणार आहे. तर 26 एप्रिलपर्यंत ही त्या दिवशी पुण्यतिथी आहे, त्याच दिवशी ह्या सप्ताहाची सांगता होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला पारायणाला नक्कीच ह्या सप्ताह कालामध्ये बसायचं आहे. मैत्रिणी, स्वामी चरित्र सारमृताचं पारायण करा, दत्त जयंतीचं पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा किंवा नवनाथ सार ग्रंथाचं पारायण केलं तरी चालेल. मैत्रिणींनो, कोणतीही सेवा ही वाया जात नाही. प्रत्येक सेवेचं आपल्याला फळ हे नक्कीच मिळत असतं. तर मैत्रिणींनो, आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला ह्या कालामध्ये सप्ताहाच्या बसायचं आहे 20 तारखेला. नक्कीच मैत्रिणींनो, आपल्याला हे पारायण कसं करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. काय काही नियमधर्म आहेत, काय काय पालन अटी आहेत, तर त्या गोष्टींचं आपल्याला नक्कीच पालन करायचं आहे. मैत्रिणी, आपण स्वामी भक्त आहोत आणि आपल्याकडून स्वामींच्या जेवढ्या सेवा होतील तेवढ्या नक्कीच घडाव्यात अशी स्वामींच्या चरणी आणि गुरुमाऊलींच्या चरणी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. मैत्रिणी, आपल्याला या सप्ताहामध्ये आपल्याला दत्त जयंतीचा कालामध्येही आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, तर त्याच पद्धतीने आपल्याला पुण्यतिथी सप्ताहामध्येही आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मैत्रिणी, गुरुचरित्र हा ग्रंथ खूप मोठा आहे, त्याची प्रचंड ताकद आहे. पाचवा वेद मानलेला आहे गुरुचरित्र ग्रंथ. तर मैत्रिणी, गुरुचरित्राची ताकद खूप मोठी आहे. आपल्याला या पारायणाची नक्कीच संधी मिळाली आहे आणि आपण या संधीचं सोनं करायचं आहे. तर मैत्रिणी, आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला जर बसायचं असेल तर काय करायचं आहे, 20 तारखेलाच आपल्याला पारायणासाठी बसायचं आहे. मैत्रिणी, बऱ्याच अडीअडचणी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी येत असतात. आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण करणं हे सहजासहजी शक्य होत नाही, कारण आपल्यामध्ये काही दोष असतात, ते गुरुचरित्राच्या पारायणाला आपल्याला बसू देत नाहीत. मैत्रिणी, मासिक धर्माची अडचण असेल, सुतक, विटाळ, त्याचबरोबर दुसऱ्या आणखी कोणत्याही अडचणी असो, तर आपल्याला मुद्दामून काय होतं, गुरुचरित्राच्या पारायणाला बसायचं म्हटलं का काही ना काही अडचण नक्कीच येते, कारण आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला बसण्याची आपली आत्तापर्यंत पात्रता नाही, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला सहजासहजी बसता येत नाही. ज्यावेळी स्वामी महाराजांची इच्छा आहे त्यावेळी आपल्याकडून नक्कीच स्वामी गुरुचरित्राचं पारायण करून घेतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला पारायण आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण हो म्हणून आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करायची आहे की हे स्वामी महाराज, माझ्याकडून गुरुचरित्राचं पारायण हे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या म्हणून अशा पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. तर मित्रांनो, गुरुचरित्राचं पारायण करणं याचे नियम धर्म काय कडक आहेत. मित्रांनो, आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो, त्याचे नियम शिथिल आहेत. आपण एवढे कडक नियम धर्म न पालन करताही आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतो. त्याचबरोबर नित्यसेवा, पारायण अशा सगळ्या गोष्टी स्वामी चरित्र सारामृताच्या आपण करू शकतो. त्याचे नियम एवढे स्वामी कडक नाहीत. पण गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी मित्रांनो खूप नियम त्याचे कडक आहेत. जर तुमच्याकडून जर पालन होत असेल ह्या नियमांचं तरच तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला बसा, अन्यथा आज नाही बसलात नंतर कधी बसलात, कधी नंतर विचार केला बसण्याचा की आता आपल्याकडून नियमधर्म सगळे पालन होतील त्यावेळी बसलात आणि त्यावेळी केलं तरी काहीच हरकत नाही. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्राचं पारायण हे गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलेला आहे. या कसलीही अडचण असू दे, कसलाही दोष असू द्या, गुरुचरित्राच्या पारायणामुळे त्याचं निवारण नक्कीच होतं. मैत्रिणी, वर्षातून एकदा तरी आपण गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच केलं गेलं पाहिजे. तर मैत्रिणी, आपण आता गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी पहिला प्रश्न काय आहे तर जागेचा. तर मैत्रिणी, आपण कोणत्या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे हा पहिला प्रश्न आहे. तर मैत्रिणी, आपण घरीही गुरुचरित्राचं पारायण करू शकतो, त्याचबरोबर मठामध्ये, मंदिरामध्ये, केंद्रामध्ये अशा ठिकाणीही आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. तर मैत्रिणी, आपण जर घरी जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर त्याचं आपल्याला 100% फळ मिळत असतं. पण जर तेच पारायण आपण केंद्रामध्ये जाऊन केलं तर आपल्याला 1001% त्याचं फळ मिळत असतं. तर मैत्रिणी, त्याचं काय कारण आहे तर घरी जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्याकडून एकच पारायण केलं जातं. तेच पारायण आपण केंद्रात जाऊन केलं तर आपल्याकडून मैत्रिणी सामूहिक पारायणाचं फळ मिळतं आणि सामूहिक पारायणाचं आपल्याला तेवढ्या पारायणांचं आपल्याला फळ मिळत असतं. केंद्रामध्ये मित्रांनो 21, 51, 100, 200, 300 एवढे स्वामी भक्त आहेत मैत्रिणींना आता, कारण प्रत्येकांना स्वामींची प्रचिती येत आलेली आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत मैत्रिणी की त्या देवालाही मानत नव्हत्या, पण त्यासुद्धा आज स्वामींचं करून त्यांनाही अनुभूती स्वामींची आलेली आहे. त्यांनी स्वतः अनुभव घेतलेला आहे स्वामी सेवेचा आणि त्यांना तेवढं फळही स्वामींनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी मैत्रिणी माझं ऐकून माझ्याकडून स्वामींची सेवा समजून घेऊन त्यांनी स्वामी सेवा केली आणि त्याचंही त्यांना फळ मिळालं, याची मला खूप खूप म्हणजे खूप याचा मला आनंद आहे. तर मैत्रिणी, आजही मला त्या फोन करून सांगतात की म्हणजे आम्हाला स्वामींनी फळ दिलं, तर त्यांचा शब्द हा ऐकला तरी मला खूप आनंद होतो मैत्रिणींनो. त्यामुळे मैत्रिणी, केंद्रामध्ये स्वामींचे भक्त एवढे वाढले आहेत, त्यामुळे स्वामी पारायणाची ताकद खूप प्रचंड झालेली आहे. खूप भक्त स्वामींच्या पारायणासाठी केंद्रामध्ये हजर असतात आणि तेवढ्या पारायणाचं पुण्य आपल्याला मिळत असतं, तेवढे पारायण आपल्याकडून झाल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे शक्य होईल तेवढं तुम्ही केंद्रात जाऊन पारायण करण्याचा प्रयत्न करत जा. आणि नाही शक्य झालं तर आपण घरी पारायण केलं तरीही त्याचं आपल्याला पुण्य मिळणारच आहे. तर मित्रांनो, हा झाला जागेचा प्रश्न. शक्य झाल्यास तुम्ही केंद्रात करा, नाही तर तुम्ही घरी करा.
तर मैत्रिणी, हा झाला पहिला प्रश्न. त्यानंतर दुसरा मैत्रिणी, गुरुचरित्राच्या पारायणाचे नियम खूप कडक आहेत, ते तुम्हाला पालन होत असतील तरच तुम्ही पारायणाला बसा. पहिला नियम काय आहे तर मित्रांनो, घरामध्ये जर नॉनव्हेज मांसाहार होत असेल तर पूर्णपणे 7 दिवस मांसाहार बंद करायचा आहे. घरीही करायचा नाही, घरातल्यांना बाहेरही खाऊ द्यायचं नाही. 7 दिवस तुम्हालाही पालन त्याचं करावं लागेल असं त्यांना सांगायचं. आणि 7 दिवस कसल्याच प्रकारचं नॉनव्हेज करायचं नाही घरात आणि खायचंही नाही. हा झाला दुसरा नियम. त्याचबरोबर मैत्रिणींनो, ब्रह्मचर्याचं पालन. आपल्याला 7 दिवस गुरुचरित्राच्या पारायणाला बसल्याच्या नंतर ब्रह्मचर्याचं पूर्ण कडक पारायण कडक हाही नियम पालन करायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला बसताना जेवढी होईल तेवढी घरातलीही तुम्हाला स्वच्छता करून घ्यायची आहे. पारायणाला सुरुवात होण्याच्या अगोदर आपल्याला घरातलीही स्वच्छता करूनच आपल्याला पारायणाला बसायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला उद्या पारायणाला बसायचं आहे म्हणताना आदल्याच दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर गाईला आणि 3 कुत्र्यांना आपल्याला नैवेद्य करायचा आहे आणि तो त्यांना चारायचा आहे, खाऊ घालायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा एक नियम आहे, तेही आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाला बसण्याच्या अगोदर करायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणी, खाण्यापिण्याचे काही पथ्य आहेत, तेही आपल्याला पालन नक्कीच करायचे आहेत गुरुचरित्राच्या पारायणाला बसल्याच्या नंतर 7 दिवसामध्ये खाण्यापिण्याचे काही पथ्य आहेत, नियम आहेत, ते आपल्याला पालन करायचे आहेत. पर अन्न आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, कोणाचंच इथलं खायचं नाही. त्याचबरोबर बाहेरचं दुकानातलं खारी, बिस्किट, टोस्ट ह्या अशाही गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत, कारण मैद्याचे पदार्थही वर्ज्य आहेत. त्याचबरोबर दही, दूध, ताक ह्या गोष्टी खाल्ल्या तरीही काहीच हरकत नाही, हे खायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कडधान्य हे पूर्णपणे बंद, कडधान्यही 7 दिवस खायचं नाही. पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर तुम्हाला 7 दिवसही चपाती पोळीच खायची आहे. पहिल्या दिवशी भाकरी खाल्ली तर 7 दिवसही तुम्हाला भाकरीच खायची आहे. आणि त्याचबरोबर पहिल्या दिवशी तुम्ही जी भाजी करता त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मिक्स भाजी करायची आहे. भेंडी, गवारी, गवारी नाही खायची, भेंडी, त्याचबरोबर बटाटा, त्याचबरोबर कोबी, फ्लावर, अशा काही गोष्टी आहेत ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला गाजर, हे जे आहेत फळभाज्या त्या आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि त्या आपल्याला एक भाजी पहिल्या दिवशी करायची आहे मिक्स. म्हणजे त्या ज्या मिक्स करण्यासाठी आपण भाज्या घेतल्या त्या 7 दिवस आपण एक एक करून खाल्ली तरीही चालतं, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर वरण भात, वरण भात पूर्णपणे वर्ज्य आहे. भात आणि वरण म्हणजे खायचंच नाही, भात कसल्याच पद्धतीने आपल्याला 7 दिवस खायचा नाही. अशा पद्धतीने मैत्रिणी खाण्यापिण्याचे हे नियम झाले. त्यानंतर मैत्रिणी काय करायचं आहे आपल्याला झोपण्याचा नियम. झोपण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ज्या ठिकाणी आपण पारायणाला बसलेलो आहोत तर त्याच ठिकाणी आपल्याला थोड्याशा अंतरावर आपलं अंथरूण टाकून झोपायचं आहे. झोपण्यासाठी मैत्रिणी आपल्याला सतरंजी नवीन, पांघरायचंही नवीनच असलं पाहिजे कोरं. त्याचबरोबर मैत्रिणी, आणि जरी कोरं नसेल तुमच्याकडं तर मग एक स्वच्छ असं स्वच्छ धुवून धुतलेलं, त्याला दुसऱ्यांकडून हात न लागलेलं, तसंच डायरेक्ट तुम्ही पारायणाच्या ठिकाणी एका बाजूला ठेवलेलं तसं अंथरूण घेऊन आपल्याला स्वच्छ कोरं करकरीत अंथरूण घेऊनच आपल्याला झोपायचं आहे. शक्यतो तुम्ही नवीनच घ्या, नवीनच घरामध्ये असतं, शिल्लक नसेल तर घ्या.
मैत्रिणी, अशा पद्धतीने. त्याचबरोबर आसनही नवीनच पाहिजे किंवा स्वच्छ धुतलेलं असावं, स्वच्छ असलेलं आसन घ्यायचं, वापरायचं. मैत्रिणी, ही झाला झोपण्याचा नियम. त्याचबरोबर मित्रांनो, गुरुचरित्राच्या पारायणाला बसल्याच्या नंतर आपल्याला अन्न जे नियम आहेत खाण्याचे ते पाळायचे आहेत, झोपण्याचा नियम पाळायचा आहे, नॉनव्हेजचा नियम पाळायचा आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला वेश ओलांडायची नाही. 7 दिवस आपण कोणत्याही ह्या गावाला त्या गावाला जाऊ शकत नाही. 7 दिवस आपल्याला पारायण होईपर्यंत कुठेही कोणत्याही गावाला जायचं नाही. तिथल्या तिथे तुमच्या वेशीच्या आत तुम्ही फिरू शकता, काही तुमचं काम असेल तर जाऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हा एक नियम आहे. मैत्रिणी, गुरुचरित्राचं पारायण करणं सोपं नाही, त्याचे नियम आहेत, तेवढे नियम तुम्ही नक्कीच पालन करून गुरुचरित्राचं पारायण करू शकतात मैत्रिणींनो, कारण त्याची प्रचंड ताकद आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येकच स्वामी भक्ताला वाटतं की माझ्याकडून एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण व्हावं. मित्रांनो, अशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आपल्याला. मैत्रिणी, गुरुचरित्राचं पारायण हे करण्यासाठी 20 तारखेला बसायचं आहे आणि 26 तारखेला याची सांगता होणार आहे. तर मित्रांनो, 26व्या दिवशी सांगतेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर गुरुचरित्राचे शेवटचे अध्याय जे आहेत ते वाचन करायचं आहे त्याचं. आणि आपल्याकडून शक्य होईल तर आपण त्या दिवशी जे काही मुलं जीव घालायचे आहेत तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे. त्याचबरोबर गरिबांना दान करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत मैत्रिणींनो. त्याचबरोबर मित्रांनो, गरिबांना दान केल्यामुळं आपल्याला आपल्या सेवेचंही फळ मिळणार आहे आणि आपले जे पित्र आहेत त्यांचीही आपल्याकडून सेवा घडणार आहे. तर मी तो गुरुचरित्राचं पारायणाला तुम्ही नक्कीच बसा आणि मित्रांनो, ज्यावेळी स्वामींची इच्छा आहे त्यावेळी आपल्याकडून स्वामी नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करून घेतील. आपल्याला अडीअडचणी न येता निर्विघ्नपणे आपल्याकडून स्वामी गुरुचरित्राचं पारायण करून घेतील. मैत्रिणींनो, सगळ्या तुम्हा सर्वांचं गुरुचरित्राचं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण हो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो आणि गुरुमाऊलींच्याही चरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणी, नक्कीच तुम्ही या सप्ताह कालामध्ये गुरुचरित्राचं पारायण करा. तुम्हाला नाही शक्य झालं गुरुचरित्राचं तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचंही करू शकतात किंवा मग गुरुचरित्राच्या 14वा अध्याय, 18वा अध्याय असे काही मोजके अध्याय आहेत त्याचंही तुम्ही पारायण म्हणजेच त्याचंही वाचन श्रवण करू शकता मैत्रिणींनो. अशा पद्धतीने नक्कीच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत आणि त्या स्वामींचं त्याचं फळ आपल्याला घ्यायचं आहे मैत्रिणींनो. ती सेवा करून नक्कीच तुम्ही तुम्हा सर्वांचं स्वामी गुरुचरित्राचं पारायण हे यशस्वीरित्या निर्विघ्नपणे पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी आणि गुरुमाऊलींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.